मतं घेणार आहे आणि त्यामुळे या निवडणुकीमध्ये नीलकंठेश्वर पॅनललाच शरद पवारांच्या पॅनलचा फटका बसणार आहे.
अच्छा, एक आणखीन सुद्धा इथे एक पॅनल आहे, ते म्हणजे शेतकरी संघर्ष समितीचं पॅनल.
हर्षदा,
त्याची फारशी चर्चा झाली नाही, पण आज निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी त्याची चर्चा होणं अपेक्षित आहे. कारण जसं शरद पवारांचं पॅनल उतरल्यामुळे अजितदादांच्या मतांची विभागणी होणार आहे, किंवा आपण असं म्हणूयात की आतापर्यंत ह्या निवडणुकीमध्ये पवार कुटुंबियांना किंवा पवारांसाठी होणारं जे मतदान आहे त्याच्यामध्ये आपण म्हणूयात की एक प्रकारे म्हणजे ती विभागली जाणार आहे. पण या शेतकरी संघर्ष समितीचं जे पॅनल आहे तर हे नव्यानं आलेलं पॅनल आहे, चतुरंगी लढत झालेली आहे. यांच्याकडचं जे मतदान आहे ते कुणाचं खेचलं जाईल? ते तावरेंचं मतदान खेचलं जाईल, अजितदादांचं खेचलं जाईल की पवारांचं मतदान खेचलं जाईल? कोण होतं म्हणजे या सगळ्या मागे कोण होतं या शेतकरी संघर्ष समितीचं पॅनल?
खरं तर या निवडणुकीमध्ये
हा हा बोला बोला वसंतजी.
4 पॅनल उभे राहिले, त्यामध्ये 3 पॅनलची वारंवार चर्चा होते, मात्र चौथं पॅनल मीडियापासून पण आणि लोकांपासून पण दुर्लक्षित राहिलं. त्याचं कारण असं की हे जी चौथं पॅनल आहे ते दशरथ राऊत यांच्या नेतृत्वाखाली हे पॅनल झालेलं आहे. दशरथ राऊत म्हणजे sharad पवारांच्या विचाराला, कारभाराला आणि अजितदादांच्या विचाराला, कारभाराला सातत्याने विरोध करणारं नेतृत्व आहे. याशिवाय chandrarao taware आणि रंजन कुमार तावरे यांच्या देखील नेतृत्वाला कायम विरोध करणारं नेतृत्व आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या जी शिवनगर विद्याप्रसारक मंडळाची संस्था आहे त्यामध्ये कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार होतोय, गैरव्यवहार होतोय असा सातत्यानं आरोप करणारे हे दशरथ राऊत आहेत. त्यांनी या संस्थेच्या कारभारासाठी वारंवार उपोषणं केली आहेत, आंदोलनं केलेली आहेत. शिवाय कारखान्याच्या या संस्थेच्या कोट्यवधी रुपयांचं गैरव्यवहार होतोय, तिथले जे सचिव आहेत त्यांनी कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार केलेला आहे असा देखील आरोप त्यांच्याकडून सातत्याने होत होता. मात्र तसं त्याची चौकशी सुद्धा करण्याचं धाडस जे आहे ते सत्ताधाऱ्यांकडून झालेलं नाही आणि विरोधकांकडून त्यांना पाठबळ मिळालेलं नाही. त्यामुळे ही शेतकरी संघर्ष समिती जी आहे ते निवडणुकीमध्ये उतरताना पाहायला मिळते. खरं तर ते सातत्यानं कायम विरोधाची भूमिका घेत आहेत. त्यामध्ये देखील खूप चांगले चांगले उमेदवार जे आहेत ते या निवडणुकीमध्ये सक्रिय होताना पाहायला मिळालेले आहेत. त्यांना जवळपास 16 उमेदवार जे आहेत ते मिळालेले आहेत आणि 16 उमेदवारांच्या माध्यमातून छत्रीचा प्रचार करताना ते उमेदवार पाहायला मिळाले. मात्र त्यांच्याकडं ज्या पद्धतीची यंत्रणा होती ती तोकडी होती, त्यामुळे मतदारांपर्यंत त्यांना पोहोचायला अडचणी होत्या, मर्यादा होत्या. तरी देखील ही निवडणूक कोणत्याही प्रकारची ऑफर आल्यानंतर देखील त्यांनी निवडणूक लढवण्यावर ठाम होते आणि त्यांनी देखील प्रचार केलेला आहे. आता बघावं लागेल त्यांच्या उमेदवारांना या भागातल्या मतदारांनी कितका कौल दिलेला आहे आणि किती लोकांनी त्यांना आपलंसं केलेलं आहे. हर्षदा,
दशरथ राऊतांच्या संदर्भात तुम्ही एक महत्वाचा उल्लेख केला की दोन्ही पवारांच्या राजकारणाला त्यांचा विरोध आहे आणि तसंच तावरेंच्या सुद्धा राजकारणाला त्यांचा विरोध आतापर्यंत राहिलेला आहे. बेसिकली जे माळेगाव सहकारी साखर कारखान्यावर जे सत्ताधीश आहेत त्यांच्या राजकारणाला त्यांचा तिथं विरोध राहिलेला आहे, पण त्यांच्या म्हणजे रिसोर्सेस जे आहेत ते कमी पडलेले आहेत. पण यांच्या पॅनलमध्ये लोक जिंकून येण्याची शक्यता किती आहे? कारण जर आपण पाहिलं तर चेअरमन म्हणून निवडून येण्यासाठी सुद्धा पॅनलवर आपली किती माणसं निवडून आलेली आहेत हे महत्वाचं आहे. अशा परिस्थितीमध्ये वेगळ्या पॅनलचे निवडून आलेल्या लोकांची सुद्धा मदत घेतली जाऊ शकते. त्यामुळे हा प्रश्न आहे, त्यांच्याकडचे किती जे असे उमेदवार आहेत की ज्यांची निवडून येण्याची शक्यता जास्त आहे की एकही उमेदवार यांचा निवडून येणार नाही, फक्त मतं फुटतील?
नक्कीच या चौथ्या जो पॅनलचा आपण उल्लेख करतोय त्या पॅनलची मतदान निवडून येतील असं वाटत नाही. त्याचं कारण असं की त्यांची यंत्रणाच तोडकी होती. कारण ज्या पद्धतीची अजितदादांनी यंत्रणा वापरली, सहकार बचाव पॅनलच्या माध्यमातून जी यंत्रणा वापरली गेली त्या तुलनेत ही अत्यंत तोकडी यंत्रणा होती आणि त्यामुळं मतदारांपर्यंत हे सभासदांचं पॅनल जे आहे ते शेतकरी संघर्ष समितीचं पॅनल पोहोचलेलं नव्हतं, किंबहुना ते लोकांपर्यंत जास्तीच्या प्रमाणात आपले मुद्दे पटवू शकले नाहीत. मात्र जवळपासचे नातेवाईक, जसं आपण उल्लेख केला की जातीचा फॅक्टर या निवडणुकीमध्ये पाहायला मिळणार आहे, नातेवाईक पाहायला मिळणार आहेत, काही पाहुणे पाहायला मिळणार आहेत आणि त्यामध्ये काही स्वतंत्र विचारसरणीचे लोक देखील आहेत ज्यांचं पवारांशी पण पटत नाही आणि सहकार बचाव पॅनलच्या विरोधकांशी देखील पटत नाही, अशी लोक जी आहेत ती मतदान या पॅनलला करणार आहेत. फार जरी मतदानाचं विभाजनी झाली नाही तरी 50-100 जरी मतांची विभागणी झाली आणि ही मतं जर कोणाला विजयी उमेदवाराला कमी पडली तर त्या चांगल्या उमेदवाराचा देखील पराभव हे पॅनल करू शकतं. त्यामुळे ह्या चौथ्या पॅनलचा देखील तितकाच महत्वाचा वाटा या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये राहणार आहे.
निकालात
आणि आपण जसं म्हटलं की आता की चेअरमन होण्यासाठी सर्वांचीच गरज असणार आहे, कारण ज्याचं बहुमत तोच खऱ्या अर्थाने चेअरमन होणार आहे. अजितदादा आता दावा करत असले मी चेअरमन होणार आहे, मात्र रंजन कुमार तावरे सांगतायत की त्यांचा एकही उमेदवार अजितदादांशिवाय निवडून येणार नाही. त्यामुळे आता बघावं लागेल की अजितदादांना चेअरमन होण्यासाठी किती संचालकांची गरज लागते आणि किती जमवाजमव त्यांना करावी लागते. हर्षदा,
एक आणखीन एक समजून घ्यायचंय दशरथ राऊत यांच्या राजकारणाबद्दल. जर वेळ आली तर मग दशरथ राऊत यांचं झुकतं माप कोणाला असू शकतं? तावरेंना, अजितदादांना की शरद पवारांना? म्हणजे आतापर्यंतचं त्यांचं राजकारण किंवा भविष्यातली त्यांची जी राजकीय महत्वाकांक्षा आहे त्याच्या दृष्टीने हा प्रश्न आहे.
खरं तर दशरथ राऊत हे राष्ट्रीय समाज पक्षाचे कार्यकर्ते म्हणून त्यांनी काम पाहिलेलं आहे. सातत्यानं ते महादेव जानकर यांच्या जवळचे म्हणून त्यांची ओळख आहे. त्यानंतर त्यांनी Baramati विधानसभा देखील अपक्षपणे लढवलेली होती. अर्थात त्यावेळी देखील त्यांच्याकडे यंत्रणा तोकडी होती, अपक्ष असल्यामुळं ते लोकांपर्यंत पोहोचू शकले नाहीत. मात्र जे काही मतं मिळाली त्यांना 4-5 हजार, ती देखील या भागात महत्वाची मतं आहेत. माळेगाव कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये दशरथ राऊत हे चर्चेतलं नाव आहे. ज्यावेळी जनरल मीटिंग होतात, जनरल सभा होतात कारखान्याच्या, त्यामुळे त्या जनरल सभांमध्ये कारखान्याच्या भ्रष्टाचाराची आकडेमोड जे आहे ते दशरथ राऊत सातत्यानं सांगत असतात. कारखान्यामध्ये आणि शैक्षणिक संस्थेमध्ये कोट्यवधी रुपयांचा गैरव्यवहार झालेला आहे आणि त्या माध्यमातून चौकशी व्हावी असं सातत्याने त्यांच्याकडे मागणी केली जाते. संस्थेचे अध्यक्ष जे आहेत ते शरद पवार आहेत आणि शरद पवारांकडे देखील दशरथ राऊत सातत्यानं अशा पद्धतीची मागणी करत होते. अजितदादांकडे देखील त्यांनी वारंवार अशा पद्धतीने मागणी केलेली आहे, किंबहुना अजितदादांच्या विरोधात त्यांनी निवडणूक देखील लढवलेली आहे. chandrarao taware आणि रंजन कुमार तावरे यांच्या काळात देखील अशाच पद्धतीने शैक्षणिक संस्थेमध्ये गैरव्यवहार झाला आहे आणि त्यावेळी देखील गैरव्यवहाराला पाठबळ जे आहे ते रंजन कुमार तावरे आणि chandrarao taware यांच्याकडून घातलं जात होतं असा देखील आरोप आहे. तर मला वाटत नाही की यांचे उमेदवार जर काही निवडून आले तर ते कोणाला पाठिंबा देतील, ते विरोधात राहणं पसंत करतील असं मला वाटतं.
आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे या सगळ्या राजकारणामध्ये, ते म्हणजे जातीचा फॅक्टर महत्वाचा आहे.
हर्षदा,
आपण Baramati निवडणुकीमध्ये सुद्धा आपण जर पाहिलं असेल तर इंदापूर या भागातनं होणारं मतदान किंवा मग Baramati तल्या काही छोट्या छोट्या पॉकेट्समधनं होणारं मतदान हे Baramati लोकसभा आणि Baramati विधानसभा निवडणुकीचा निकाल फिरवू शकतं, अशी तेव्हा आपण बरीच दीर्घकाळ चर्चा केली होती. पण आता हेच जातीचं समीकरण कसं असू शकतं आणि पै पावण्यांचं समीकरण कसं असू शकतं, आपण प्रेक्षकांना हे सुद्धा सांगितलं पाहिजे. ते म्हणजे सहकारी साखर कारखान्यांच्या अनुषंगानं नातलगांचं जे राजकारण आहे ते मोठं असतं, पै पावड्यांचं राजकारण मोठं असतं आणि त्याचबरोबर एक प्रकारे जर आपण पाहिलं तर फॅमिलीजचं राजकारण आहे ते इम्पॅक्टफुल ठरत असतं आणि त्या माध्यमातून निवडणुका जिंकल्या किंवा हरल्या किंवा पाडल्या जातात. तर या दृष्टीनं वसंतजी, तुम्ही तिथं बरेच फिरता, तुम्हाला Baramati तला म्हणजे जातीय समीकरण माहिती आहे, तिथलं छोट्या मोठ्या नेत्यांचं राजकारण सुद्धा माहिती आहे आणि महत्वाचं म्हणजे तिथली इम्पॅक्ट करणारी जी फॅमिलीज आहेत त्यांच्याबद्दलचं सुद्धा माहिती तुम्हाला चांगली आहे. त्या दृष्टीनं केलेला हा प्रश्न आहे, ते म्हणजे की जसं आपण म्हणतो आहोत त्याप्रमाणे किंवा ज्या पद्धतीची माहिती आता समोर आलेली आहे त्याच्यानुसार माळेगाव असेल, सांगवी असेल किंवा पणदर असेल, इथनं कशा पद्धतीचं राजकारण सध्या आपल्याला पाहायला मिळत आहे, कुठली समीकरणं जास्त ऍक्टिव्ह असल्याचं पाहायला मिळतंय, अगदी ती जातीय असतील किंवा मग फॅमिलीजचं जे राजकारण असेल त्या दृष्टीनं.
सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे की माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीमध्ये दोन जातीचे फॅक्टर जे आहेत ते मोठ्या प्रमाणावरती परिणामकारक ठरू शकतात. एक तर मराठा समाजाचं मतदान असेल किंवा धनगर समाजाचं मतदान आहे. या दोन्ही समाजाच्या मतदानावरती या कारखान्याची निवडणूक जी आहे ती कोणाच्या बाजूने निकाल फिरवणार हे महत्वाचं आहे. आणि जर आपण पणदरे असेल, सांगवी असेल किंवा निरावागज असेल किंवा माळेगाव असेल, या निवडणुकांमध्ये तावरे, जगताप, देवकाते, कोकरे ही जी चार आडनावं आहेत ही अतिशय महत्वाची आहेत. याशिवाय वेगवेगळे जे इतर समाजाचे लोक आहेत ते देखील तितकीच महत्वाचे आहेत. त्याचं कारण असं की सध्या माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या या कारखान्याच्या कार्यक्षेत्रामध्ये तावरे आणि जगताप ही दोन आडनावं जी आहेत ती मोठ्या प्रमाणावरती आहेत आणि या दोघांपैकीच हे राजकारण जे आहे ते चेअरमन जे आहे ते सातत्यानं जगताप असतील किंवा कोकरे असतील, तावरे असतील अशीच राहिलेले आहेत. अर्थात आपण पाहिलं तर उपाध्यक्षपद जे आहे ते कोकरे असतील किंवा देवकाते असतील यांना सातत्यानं दिलं गेलेलं आहे यापूर्वी, आणि जगताप आणि तावरे यांना चेअरमन पद कारखान्याचं यापूर्वी सातत्यानं दिलेलं आहे. आपण जर आता जातीच्या फॅक्टरचा उल्लेख केलेला आहे तर यामध्ये अजितदादांनी एक मोठ्या प्रमाणावरती मोर्चे बांधणी देखील उमेदवाराचे वाटप करताना देखील केलेली होती, कारण जातीय समीकरणांचा हा अभ्यास करूनच उमेदवारी दिलेली आहे. या भागात काही देवकात्यांना उमेदवारी जास्त प्रमाणात दिलेली आहे, कोकरेंना संधी दिलेली आहे, याशिवाय तावरे, जगताप यांना देखील संधी दिलेली आहे. आता आपल्याला बघावं लागेल की जातीय समीकरणांचा अभ्यास अजितदादांनी कसा केलेला आहे, chandrarao taware यांनी कसा केलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं अजितदादांनी धनगर समाजाच्या मतांना आकर्षित करण्यासाठी या भागामध्ये राज्याचे क्रीडा मंत्री दत्तात्रय भरणे यांना देखील सोबत घेतलेलं होतं. त्यांना सोबत घेऊन त्यांच्या पाहुणे रावळ्यांची किंवा धनगर समाजातल्या मोठ्या नेत्यांच्या भेटीगाठी घेतलेल्या होत्या. तिथं घरोघरी जाऊन चहापानाचा कार्यक्रम केलेला होता, तिथं समजावण्याचा प्रयत्न केलेला होता आणि जातीची समीकरणं, जातीची राजकारणातली गणितं जी आहेत या निवडणुकीच्या निमित्तानं प्रकर्षानं जाणवली. भरणे यांना या निवडणुकीच्या मैदानात उतरवण्यात आलेलं होतं, कारण भरणे यांना मानणारा त्यांच्या जातीचा वर्ग देखील या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती आहे. अजितदादा तर स्वतः या भागात स्वतः फिरत होते. मराठा समाजातली काही नाराज मंडळी आहेत जी कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं किंवा विधानसभा निवडणुकीच्या निमित्तानं नाराज झालेली होती, त्यांची देखील समजूत घालण्याचा प्रयत्न करत होते. मात्र आता बघावं लागेल की कशा पद्धतीनं कोकरे, तावरे, देवकाते, जगताप आणि इतर जे लोक आहेत त्यांच्यामध्ये राजकारणाचं गणित कसं बसतंय आणि येत्या थोड्या वेळामध्येच हा निकाल जाहीर होतोय. बघावं लागेल आता की नेमकं अजितदादांच्या या जातीय समीकरणांमध्ये कसं गणित बसलेलं आहे. हर्षदा,
जातीय समीकरणांचं म्हणा किंवा मग आपण असं म्हणूयात की जातीच्या माध्यमातून निवडणुका जिंकण्याचं समीकरण म्हणा, हे शरद पवारांना जास्त चांगलं जमतं आणि शरद पवारांचा याच्यामध्ये मोठा हातखंडा आहे आणि तोही त्यांच्या बालेकिल्ल्यामधल्या निवडणुकीच्या वेळेस जर बघायचं झालं तर कशा पद्धतीचा डाव हा शरद पवारांनी टाकलेला आहे किंवा नाही, किंवा शरद पवारांनी विकेट देऊन काही साध्य केलेलं आहे का हे सुद्धा बघावं लागणार आहे. पण वसंतजी, खरोखर म्हणजे इथे आपले काही प्रेक्षक आहेत जे अमुक एक एवढ्या मतांनी पुढे, अमुक एक एवढ्या मतांनी पुढे अशा पद्धतीचे अंदाज वर्तवतायत. तिथं मतदानाच्या मोजणीला सुरुवात झाली आहे का? म्हणजे मगासपासून खरं तर अगदी सुरुवातीपासून आपण सांगतो आहोत ते म्हणजे की सध्या तरी वेगवेगळ्या भागातलं जे मतदान आहे त्याचे गठ्ठे करण्याचं काम सुरू आहे आणि साधारण 1 नंतर, दुपारच्या 1 नंतर या मतमोजणीला सुरुवात होणार आहे. पण तरी सुद्धा प्रेक्षकांच्या माहितीसाठी म्हणून मतमोजणीला सुरुवात झालेली आहे का, गठ्ठे बांधून झालेले आहेत का आणि पुढे काय, म्हणजे तिथं मतमोजणी केंद्रावर काय होत आहे?
मतमोजणी केंद्रावर प्रत्यक्ष अजून मतमोजणीचं मतपत्रिकांचं विभाजन करण्याचंच काम सुरू आहे. 25-25चे गठ्ठे बांधण्याचं काम सुरू आहे आणि ज्यावेळी हे काम पूर्ण होईल त्यावेळी प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात होणार आहे. पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या माहितीसाठी सांगतो की सध्या ब वर्ग प्रवर्गातली मतमोजणी पूर्ण झालेली आहे. त्यामध्ये अजितदादा जे आहेत ते 91 मतं मिळवून निवडून आलेले आहेत आणि भालचंद्र देवकाते हे पराभूत झालेले आहेत, त्यांना अवघी 10 मतं मिळालेली आहेत. मात्र त्यानंतर जे आहे ते अनुसूचित जाती जमाती, इतर मागास प्रवर्ग, भटक्या विमुक्त जमाती, विशेष महिला प्रवर्ग अशा पद्धतीनं कॅटेगरीमधल्या ज्या निवडणुका आहेत कॅटेगरीमधल्या लोकांच्या मतपत्रिका मोजल्या जाणार आहेत. आणि त्यानंतर अवर्ग गटातले माळेगाव, सांगवी, पणदरे, निरावागज, खांडशिरवली आणि Baramati अशा 6 गटातल्या मतपत्रिका मोजल्या जाणार आहेत आणि त्यानंतर अवर्ग उमेदवारांची मतमोजणी सुरू होणार आहे. हर्षदा,
वसंतजी, तिथे बरीच लोक जमलेली सुद्धा पाहायला मिळत आहेत, त्यांच्याकडनं आपण त्यांचे अंदाज जरा जाणून घेतले तर बरं होईल. त्या दरम्यानच्या काळामध्ये मी सुद्धा प्रेक्षकांना काही महत्वाची माहिती सांगते. लोकांची जाणून घ्यायला पाहिजे बोलून, ते म्हणजे की त्यांना काय वाटतंय, सध्या काय घडतं आहे, कुणाचं पॅनल स्ट्रॉंग आहे असं वाटतंय, कुणाची माणसं तिथे जमलेली आहेत, त्यांचं काय म्हणणं आहे, कोण जिंकून यायला हवं असं त्यांना वाटतं, कोण त्यांच्या दृष्टीनं चांगलं काम करेल असं वाटतं. थोडंसं तिथे जमलेल्या लोकांशी बोलता आलं तर.
ऐका ना, हॅलो, बाहेर इथं आता निवडणूक प्रतिनिधींशिवाय कोणी नाही.
हा बोला. हा.
सध्या या भागामध्ये सध्या मतमोजणी प्रतिनिधी आणि उमेदवारांच्या लोकांशिवाय दुसरं कोणी नाही. पोलीस प्रशासनाची यंत्रणा आहे. मात्र बाहेर जो माहोल आहे तो अजून लोक हळूहळू जमायला सुरुवात झालेली आहे. लोक या भागात जमा होत आहेत. जसं जसा निकाल जवळजवळ येतोय तसं तसं लोक जवळ येत आहेत आणि निकालाचा अंदाज घेत आहेत. मात्र प्रत्यक्ष मतमोजणीला सुरुवात झालेली नसल्यामुळं या भागात अद्याप तरी तशी गर्दी झालेली नाहीये.
बरोबर.
मात्र इथली प्रशासकीय यंत्रणा जी आहे ती सध्या कार्यतत्पर आहे. पोलीस यंत्रणा असेल किंवा सरकारी यंत्रणा असेल या भागात सध्या पाहायला मिळते. हर्षदा,
वसंतजी, आता आपण मगासपासून एवढं सगळं बोलतो आहोत, हे सगळं इतकं डिटेलमध्ये समजून घेण्याचं कारण आहे ते म्हणजे की इथलं Baramatiतलं जे राजकारण आहे ते 2029च्या दृष्टीनं सेट करण्याचा एक वेगळा प्रयत्न सुरू आहे. तो आजचा नाहीये, तो मागच्या अनेक वर्षांपासूनचा आहे. Baramati लोकसभा असेल, Baramati विधानसभा असेल, एकंदरीतच पवारांचं राजकारण जर नेस्तनाबूत करायचं असेल तर मग Baramatiवरचा होल्ड मिळवायला हवा, यासाठीचे प्रयत्न आहेत. आणि अर्थात सातत्यानं याबद्दल भाजपचा उल्लेख केला जातो. पक्ष नसला तरी सुद्धा पक्षाचे काही प्रभाव असतात आणि माणसांना जोडून घेतलं सहकारी साखर कारखान्यांच्या माध्यमातून की तिथनं स्थानिक पातळीवरच्या निवडणुका असतील, ते विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका असतील, याच्या दृष्टीनं काही गणित साकारता येतात, साध्य करता येतात. हा आतापर्यंतचा राजकारणातला म्हणजे वेगवेगळ्या भागातला इतिहास सांगतो. त्या दृष्टीनं जर आपण विचार केला तर या निवडणुकीच्या माध्यमातून कशा गोष्टी घडवून आणण्याचा प्रयत्न आहे, निवडणुकीच्या निकालावर कशा समीकरण बदलू शकतात जरा अंदाज घेऊन सांगितलं तर, म्हणजे जर का तावरेंच्या पॅनलला चांगला प्रतिसाद मिळाला तर पुढे भविष्यामध्ये कशा पद्धतीचं राजकारण बनू शकतं. इथं निळकंठेश्वर पॅनल म्हणजे अजितदादांच्या पॅनलचा जर फायदा झाला तर मग तिथं राजकारण कसं असू शकतं, आणि बळीराजा सहकार बचाव पॅनल म्हणजे शरद पवारांच्या पॅनलला जर का फायदा झाला किंवा होताना पाहायला मिळाला तर कसं राजकारण फिरू शकतं?
अत्यंत महत्त्वाची असलेली माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जी आहे ते या भागातलं अर्थकारण बदलणारी निवडणूक आहे. त्याचं कारण असं की माळेगाव सहकारी साखर कारखाना असेल, सोमेश्वर सहकारी कारखाना असेल किंवा छत्रपती कारखाना असेल, या कारखान्यांच्या आर्थिक जे आर्थिक गणित आहे ते इथलं व्यापारपेठेतलं चित्र बदलू शकतं आणि त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निमित्तानं हे सगळं पुढे आलेलं आहे, कारण 2029ची निवडणूक जी आहे ती डोळ्यासमोर ठेवून किंवा आगामी काळातल्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका आहेत त्या डोळ्यासमोर ठेवून या निवडणुकीमध्ये अजितदादांनी असेल किंवा सहकार बचाव पॅनलच्या उमेदवारांनी तेवढं लक्ष घातलेलं आहे. कारण दोन्ही पवारांमध्ये फूट पडल्यानंतर पहिल्यांदाच सहकारी साखर कारखान्याची निवडणूक होते आणि या कारखान्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं आपलंच प्राबल्य या कारखान्यावरती राहावं यासाठी दोन्ही पॅनल जे आहेत ते प्रयत्न करताना पाहायला मिळत आहेत. विशेषतः अजितदादा या निवडणुकीमध्ये प्रचंड सक्रिय झालेले आहेत, कारण माळेगाव सहकारी साखर कारखान्याचे 19,549 सभासद असले तरी प्रत्यक्ष सभासद जे आहेत ते 22,000 पेक्षा जास्त आहेत. 3 वर्ष जर ऊस घातला नाही कारखान्याला तर या सभासदांना मतदानाचा अधिकार मिळत नाही. त्या नियमानुसार जवळपास 2,500 सभासदांना या निवडणुकीमध्ये प्रत्यक्ष सहभाग घेता आला नाही, मतदान करता आलं नाही. मात्र सभासदांची संख्या जी आहे ती 22,000 पेक्षा जास्त आहे आणि या 22,000 सभासदांचे कुटुंबीय जर पकडले तर जवळपास लाखांपेक्षा जास्त जे सभासद आहेत या कारखान्याशी जोडलेले आहेत, मतदार जोडलेले आहेत. किंवा किंबहुना या कारखान्याचे सभासद जरी कमी असले तरी त्यांचे कुटुंबीय आणि सर्व मतदार जर बघितलं तर या कारखान्याच्या निवडणुकीचा प्रभाव जो आहे तो विधानसभा निवडणुकीमध्ये निश्चितपणे पाहायला मिळेल किंवा स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये पाहायला मिळेल आणि त्यामुळे अजितदादा या निवडणुकीमध्ये प्रचंड सक्रिय झालेले आहेत. या कुटुंबियांशी जोडणारा जो मतदार आहे किंवा त्यांच्याशी संपर्क ठेवण्याचा प्रयत्न ज्या पद्धतीने केला जातोय त्यामुळे ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे अजितदादांच्या दृष्टीने देखील. आणि आता बघावं लागेल की 2029 ची निवडणूक आहे त्या दृष्टीने तयारी केली जाते. अर्थात युगेंद्र पवार हे देखील या निवडणुकीच्या निमित्तानं प्रचंड सक्रिय झालेले होते या निवडणुकीमध्ये, कारण त्यांना देखील लोकांशी संपर्क ठेवायचा आहे. आता आपण रंजन तावरे यांच्याशी बोललो, भाजपचे नेते आहेत ते. अजितदादांनी या निवडणुकीमध्ये त्यांना जेरीस आणलंय किंवा किंबहुना प्रचंड मानसिक त्रास झाला या निवडणुकीमध्ये, त्यामुळे आगामी जिल्हा परिषद असतील, पंचायत समिती असतील किंवा नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही अजितदादांच्या विरोधात कशा पद्धतीने उत्तर देतो हे तुम्ही पहा, असं देखील रंजन तावरे म्हणाले. त्यामुळे ही निवडणूक जी आहे ती माळेगाव कारखान्याची अत्यंत महत्त्वाची आहे. या निवडणुकीच्या अनुषंगानं आता जे काही इम्पॅक्ट येतील, निकाल येतील, त्याचा परिणाम जो आहे तो आगामी निवडणुकांमध्ये पाहायला मिळेल. किंबहुना या लोकसभा विधानसभाच्या निवडणुका ज्या आहेत आगामी काळात येणाऱ्या 29च्या, त्यामध्ये देखील ह्या इम्पॅक्ट करणाऱ्या निवडणुका आहेत माळेगाव कारखान्याच्या आणि त्यामुळे माळेगाववर प्रत्येकाला वाटतंय की आपली सत्ता असावी, आपलं वर्चस्व असावं. हर्षदा,
आणखीन एक महत्वाचा मुद्दा आहे, जसं तुम्ही म्हटलात त्याप्रमाणे तावरेंना जेरीस आणलं अजितदादांनी या निवडणुकीमध्ये प्रतिष्ठापणाला लावून किंवा ज्या पद्धतीनं त्यांनी ताकद लावली त्यावरनं, याचा फटका अजित पवारांना Baramati विधानसभा निवडणुकीच्या वेळेस किंवा मग Baramati लोकसभा निवडणुकीच्या वेळेस बसू शकतो का आणि कशा पद्धतीनं कुठल्या भागातनं बसू शकतो? तावरेंची ताकद नसली तरी तावरे इम्पॅक्ट करतील असे काही भाग आहेत का आणि तिथं तावरेंसाठी माणसं जमतील किंवा तावरेंना मदत करतील अशी माणसं आहेत का, कुठल्या भागामध्ये असू शकतात ती?
मी आता सांगितलं की माळेगाव, पणदरे, सांगवी, निरावागज ही जी गावं आहेत या निवडणुकीमध्ये इम्पॅक्ट करणारे ठरणार आहेत, कारण तावरे गटाचं या भागात मोठ्या प्रमाणावरती प्राबल्य आहे. आणि आता जसा उल्लेख केलात की युगेंद्र पवार यांना या विधानसभा निवडणुकीमध्ये जवळपास 80,000 मतं जी आहेत ती विरोधात गेलेली होती. किंबहुना यापूर्वी ज्या निवडणुका झाल्या त्यामध्ये जे जे उमेदवार भाजपच्या वतीने लढले किंवा विरोधात अजितदादांच्या लढले त्यांना 55 ते 60 हजारांपेक्षा जास्तीची मतं मिळाली नव्हती. काही उमेदवारांना 30,000च मतं मिळाली होती, ते जास्तीत जास्त प्रमाण होतं ते 55 हजारांपर्यंत. मात्र या निवडणुकीमध्ये अजितदादांच्या विरोधात त्यांचा पुतण्या उभा राहिला होता युगेंद्र पवार आणि त्यांना जवळपास 80 हजारांपेक्षा जास्त मतं मिळाली होती. ही अजितदादांसाठी एक धोक्याची घंटा म्हणावी लागेल, कारण तशाच पद्धतीनं 80,000 मतं जर विधानसभेला मिळत आहेत आणि त्यातही माळेगाव सहकारी साखर कारखाना आपल्या ताब्यात राहिला नाही, तो जर किंबहुना विरोधकांच्या ताब्यात गेला तर विरोधकांचं प्रमाण जे आहे ते वाढू शकतं अशी अजितदादांना भीती आहे. आणि हेच गणित आहे अजितदादांचा विरोध या भागात वाढू नये, किंबहुना माळेगाव सहकारी साखर कारखान्यासारखी एक आर्थिक उलाढाल 10,000 कोटींपेक्षा वार्षिक उलाढाल असलेली ही संस्था जी आहे ती आपल्याच ताब्यात राहावी, हे गणित आहे या माळेगावच्या निवडणुकीमधलं. आणि त्यासाठी दोन्ही पॅनलकडून सातत्यानं प्रयत्न केला जातोय. अर्थात भाजपकडून या रंजन तावरे आणि chandrarao taware यांना म्हणावं तसं ताकद मिळाली नसल्याची देखील चर्चा आहे. मात्र जे आजूबाजूचे अजितदादांचे विरोधक आहेत त्यामध्ये वेगवेगळी नावं घेता येतील, त्या लोकांनी अजितदादांना विरोध करण्यासाठी गुरु शिष्याच्या जोडीला मदत केल्याची चर्चा आहे. आता बघावं लागेल की एवढी मदत मिळाल्यानंतर देखील माळेगावचा सभासद जो आहे तो कोणाच्या बाजूने कौल देतोय. हर्षदा.
धन्यवाद वसंतजी तुम्ही दिलेल्या माहितीसाठी. तर आपण पाहिलं की माळेगाव साखर कारखान्याच्या निवडणुकीच्या अनुषंगानं आपण बरीच चर्चा केली. अर्थात निकाल येण्यासाठी आणखी दुपार उजाडणार आहे, कारण सध्या तरी मतांचे जे गठ्ठे आहेत ते बांधण्याचं काम सुरू आहे आणि जे वाढलेलं मतदान आहे 5,000 5,500 सुमारे, ते कुणाच्या पारड्यात आपलं मतदान टाकतं याच्यावरनं अनेक गोष्टी ठरणार आहेत. आणि शरद पवारांच्या स्वतःच्या पॅनलमुळे म्हणजे जे बळीराजा सहकार बचाव पॅनल आहे त्याच्यामुळे मात्र या निवडणुकीमध्ये अधिक चुरस निर्माण झालेली आहे. तावरे की अजितदादा, कोणाला नेमका फटका बसतो हे निकालानंतरच स्पष्ट होणार आहे. तर या निकालावर आपलं लक्ष असणार आहे. या निकालाबद्दलचे महत्वाचे अपडेट्स आपण लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून घेऊन येणार आहोत आणि त्याचबरोबर निकालानंतरचं राजकीय विश्लेषण सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्यामुळे मुंबई तकचं युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून आम्ही लाईव्ह आलो, काही महत्वाचा व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन मिळेल. तसंच हा निकाल वाचायचा असेल सविस्तर तर mumbaitak.in आपल्या वेबसाईटवर सुद्धा वाचता येणार आहे. आता मात्र माझी या लाईव्ह मध्ये थांबण्याची वेळ झालेली आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.